Good morning विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत शिक्षक पात्रता परीक्षेकरिता आता आपल्याकडे फक्त 60 ते 65 दिवस शिल्लक आहे. तर या शेवटच्या दिवसामध्ये अभ्यासाचं नियोजन पेपर फर्स्ट असेल किंवा पेपर सेकंड असेल, जसं की तुमची 23 नोव्हेंबरला एक्झाम आहे, ते एक्झामच्या दृष्टीने आपल्याला आता फक्त क्वालिफाय व्हायचं आहे. ओपन करिता 90 असतील किंवा कॅटेगरी मधील विद्यार्थ्यांकरिता 83 मार्क मिळवणे गरजेचं आहे, परंतु आपण टार्गेट तेवढंच नाही ठेवता 100 प्लस मार्क 150 पैकी कसे मिळवता येतील त्याकरिता आतापासून अभ्यासाचं योग्य प्रकारे नियोजन प्लॅनिंग करणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण पास होणार आहोत. त्यासोबतच TET सोबतच टेटचा कसा अभ्यास करायचा आहे ते पण आपण सब्जेक्ट बघणार आहोत, कोणते सब्जेक्ट किती वेटेज आहे त्याला, ते पण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. तर त्या अगोदर OO Academy मध्ये TET करिता आपण बालमानसशास्त्र या विषयाची बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे आणि ही बॅच अगदी कमी शुल्कामध्ये 999 रुपयामध्ये एक्झाम होईपर्यंत तुम्हाला सगळे विषय परिपूर्णरित्या बेसिक पासून शिकवले जाणार आहे, सगळा सिलेबस तुमचा कव्हर करून दिला जाणार आहे. त्यासोबत टॉपिक वाईज MCQ PYQ घेतले जातील, टेस्ट सिरीज अवेलेबल होणार आहेत, सगळ्या विषयाचे नोट्स मोफत स्वरूपामध्ये ई बुक स्वरूपामध्ये असणार आहेत. तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आणि तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये कितीही वेळा लेक्चर पाहू शकणार आहात. तर याकरिता 8010457760 हा नंबर आहे अकॅडमीचा. या नंबरवरती तुम्हाला विषयाच्या बॅच जॉईन करण्याकरिता असेल किंवा विषयाच्या नोट्स हव्या असतील तर याच नंबरवर कॉल करून संपर्क करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शिक्षक पात्रता परीक्षा त्याची अधिसूचना नोटिफिकेशन जाहीर झालेलं आहे. पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड एकाच दिवशी 23 नोव्हेंबरला पेपर फर्स्ट सकाळच्या वेळेमध्ये आणि दुपारच्या वेळेमध्ये पेपर सेकंड होणार आहे. म्हणजे काही विद्यार्थ्यांचे 2 पेपर असणार, काही विद्यार्थ्यांचा एकच पेपर असणार आहे. तर ही परीक्षा आता कन्फर्म झालेली आहे. कशी होणार आहे तुमची? ऑफलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. ओके, ऑफलाईन स्वरूपामध्ये दोन्हीही पेपर एकाच ठिकाणी येण्याकरिता आपल्याला विकल्प निवडायचा आहे आणि सेंटर जे द्यायचे आहे ते 3 सेंटर देणं गरजेचं आहे. वेगळे फॉर्म भरण्याची गरज नाहीये, एकाच फॉर्म मध्ये तुम्हाला दोन्ही पेपर करिता सिलेक्ट करता येणार आहे. ओके, तर आपल्याला आता अभ्यास तर करायचा आहे. सगळ्यात महत्वाची जी बाब आहे, आपल्याला काय गरजेचं आहे माहिती असणं, अभ्यासक्रम कोणता आहे TET चा, त्याकरिता आतापर्यंत किती पेपर झालेले आहेत 2013 पासून किंवा मागच्या वर्षाचा पेपर असेल त्याचं PYQ analysis करणे गरजेचं आहे. आणि अभ्यासक्रमाकरिता आपल्याला कोणत्या विषयाला कोणते बुक रेफर करणे गरजेचं आहे, बेस्ट बुक लिस्ट माहिती असणं गरजेचं आहे. ते मागच्या कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत, कोणत्या पुस्तक, कोणत्या विषयाकरिता कोणते पुस्तक, संदर्भ ग्रंथ तुम्हाला रीड करायचं आहे. म्हणजे कमी अभ्यासामधनं तुम्हाला जास्तीत जास्त आउटपुट कसं मिळणार आहे तर ते आपल्याला माहितच आहे. विषय कोणते आहेत तुमचे, 60 दिवसामध्ये अभ्यासाचं नियोजन कसं करायचं तर बघा, तुम्हाला विषय आहेत मराठी, इंग्लिश, पेपर फर्स्टला परिसर अभ्यास, गणित बुद्धिमत्ता आणि बालमानसशास्त्र हे विषय आहेत. आता पेपर सेकंड करिता सेम हे कॉमन सब्जेक्ट सगळे सारखेच आहेत, मराठी असेल, इंग्लिश असेल, बालमानसशास्त्र असेल आणि गणित बुद्धिमत्ता. आता परिसर अभ्यासाच्या ऐवजी फक्त पेपर सेकंडला सामाजिक शास्त्र आणि सामान्य विज्ञान हे विषय जास्त आहेत. तर त्याची पेपर फर्स्ट पेक्षा पेपर सेकंडची काठिण्य पातळी पण जास्त असणार आहे. तर त्या दृष्टीने आपल्याला त्याची अभ्यासाचा दर्जा पण आपल्याला वाढवावा लागणार आहे. मी कालच्या याच्यामध्ये सांगितले तुम्हाला बेसिक आता 15 दिवसामध्ये क्लिअर करून घ्या. ज्यांचं अगोदर वाचलेले आहेत, 5वी ते 10वी पर्यंत जे बुक वाचलेले आहेत त्यांनी फक्त रिवाइज करा एक वेळेस आणि त्यानंतर संदर्भ ग्रंथाकडे चला, म्हणजे वाचा संदर्भ ग्रंथाची पुस्तकं मी सांगितलेली आहेत. तर तुम्हाला आता अभ्यासक्रम माहिती झालेला आहे, पेपर तुमच्याकडे अवेलेबल आहेत, नसतील तर अवेलेबल करून घ्या किंवा मागच्या वेळेस झालेले, आणि बुक लिस्ट पण माहिती आहे किंवा परचेस करून ठेवा. त्यानंतर तुम्ही कोणता टॉपिक वाचता, आता बालमानसशास्त्रामध्ये एखादा टॉपिक तुम्ही वाचला तर त्याच्यावरती तुम्हाला MCQ सोडवायचे आहे टॉपिक वाईज, किंवा त्यावरचे PYQ कसे आलेले एकदा बघायचे आहेत आणि सॉल्व्ह करायचे आहेत. मार्क कमी पडतायत, प्रश्न चुकतायत माझे, ते पहिल्यांदा लक्षात घ्यायचं नाहीये. फक्त बघायचं आहे की पॅटर्न कसा आहे, TET मध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात, मी जे वाचलेला आहे, जो टॉपिक वाचलेला आहे खरंच त्यावरचे प्रश्न येत आहेत का, ते बुक मधले येत आहेत का, किंवा मी थोडा वाचलेला आहे थोडंफार मला येतंय का त्यामधलं, एवढं फक्त चेक करायचं फर्स्ट रिडिंगला. परंतु हे प्रत्येक विषय, बालमानसशास्त्र असेल, परिसर अभ्यास असेल, मराठी, इंग्लिश, प्रत्येक विषयाचं हेच करायचं आहे. ओके. आणि त्यानंतर तुम्ही आता सोमवार ते शुक्रवार अभ्यास करताय, डेली अभ्यास किमान तुम्हाला आता परीक्षा जवळ आल्या कारणाने 6 तास डेली द्यायचे आहेत. म्हणजे सकाळी तुम्ही 3 तास द्या आणि रात्रीचे 3 तास द्या. बाकी पार्ट टाइम जॉब असेल कोणाचा किंवा कोणी बॅच जॉईन केली असेल, त्या वेळ जात असेल तुमचा 4-5 तास 4 लेक्चर करण्याकरिता, तर ते सोडून तुम्हाला सेल्फ स्टडी करिता 6 तास देणे गरजेचं आहे. ओके. तर या 6 तासामध्ये विषय जे अवघड आहे तुम्हाला, आता बालमानसशास्त्र सारखा विषय आहे अवघड किंवा इंग्लिश अवघड जातोय, तर ते सकाळच्या वेळेमध्ये करा. मग तुमचा जो फेवरेट सब्जेक्ट आहे जसं की मराठी असेल, परिसर अभ्यास किंवा सामाजिक शास्त्रामधले जे विषय आहेत ते सोपे जात आहेत, किंवा मला गणित बुद्धिमत्ताला प्रॅक्टिस रात्रीच्या वेळेमध्ये केलं तर लक्षात राहतंय, तर ते संध्याकाळच्या वेळेमध्ये करा. त्यानंतर तुम्हाला दर शनिवारला जे अभ्यास केलाय तुम्ही आठवड्याभरामध्ये ते रिवाइज करायचं आहे, रिव्हिजन द्यायचं आहे. सगळ्यात महत्वाचं आहे त्याचं रिव्हिजन होणं गरजेचं आहे, नाहीतर मागे पाठ आणि पुढे पाठ आणि मागे सपाट अशी सिच्युएशन होऊ शकते. म्हणजे वाचलेलं आपल्या पेपरमध्ये त्याचं लक्षात येणार नाही, द्विधा मनस्थिती किंवा जम्बलिंग होईल आपलं. त्याकरिता रिवाइज करणं गरजेचं आहे, रिव्हिजन करा. त्यासोबतच दर रविवारला आपल्याकडे पेपर अवेलेबल आहेत, प्रिंटेड आहेत किंवा तुम्ही बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला ते मिळणार आहेत. 25 टेस्ट असणार आहेत दर रविवार. आता पेपर म्हणजे वेळ कमी आहे, 4 दोन्ही 8 म्हणजे 8 आठवडे 8 रविवार मिळणार आहेत तुम्हाला. 8 दोन्ही 16, 16 पेपर तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. आता पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही करताय, पहिले 3-4 पेपर जाऊ द्या, कमी मार्क येत आहेत तुम्हाला, 150 पैकी 50 येत आहेत, 60 येत आहेत, 70 पर्यंत तुम्ही क्वालिफाय होत नाहीये, त्याकडे दुर्लक्ष करा. परंतु तुमचा अभ्यास जसा जसा वाढेल, ओके, जसं जसं तुम्ही अभ्यास करताय तुमचा संपत येईल, 50% कव्हर होईल, 70% कव्हर होईल. त्यानंतर ज्यावेळेस तुमचे चौथा पाचवा पेपर होईल त्यावेळेस तुम्हाला अनालिसिस करायचं आहे. अनालिसिस यासाठी करायचं आहे की मी जे वाचलेलं आहे ती पेपरला येते का आणि आलेल्या पेपरमध्ये मी ते सॉल्व्ह करू शकते का किंवा शकतो का. ओके, ते मार्क किती पडतात सुरुवातीला दुर्लक्ष करा, परंतु नंतर तुम्ही पाचव्या सहाव्या पेपरला क्वालिफाय होताय का, 100 प्लस आपलं टार्गेट ठेवायचं आहे, 150 पैकी 100 प्लस मार्क पडतायत का. ओके, त्यानंतर सब्जेक्ट कोणता तुमचा स्ट्रॉंग आहे त्याकडे दुर्लक्ष करायचं आहे. जो वीक आहे तो कसा स्ट्रॉंग करताय, त्यामध्ये कसं जास्त मार्क मिळवता येतील या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करणे गरजेचं आहे. आणि रात्रंदिवस म्हणणार नाही, फक्त 6 तास तुम्हाला अभ्यासाला द्यायचे आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये TET मध्ये मला 150 पैकी 100 प्लस क्वालिफाईंग आपला नुसतं टार्गेट ठेवायचं नाही, 90 मिळालेच पाहिजे, 83 मार्क मिळाले पाहिजेत. परंतु TET सोबत तुम्हाला टेटचा पण सिलेबस काय वेगळा नाही, फक्त गणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला 110 मार्काला आहे. बालमानसशास्त्र सेम आहे, बाकी जीके सेम आहे, मराठी इंग्लिश पण सेम, फक्त लेवल वेगळी राहते. फक्त जो पेपरचा काठीण्य पातळी आहे ती कशी असणार आहे, वेगळी असणार आहे, मीडियम टू हार्ड लेवलची असणार आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी टेट मध्ये क्वालिफाय नाही व्हायचंय, त्या ठिकाणी मार्क पाडायचे आहेत. म्हणजे 200 पैकी आता यावेळेस बघितले तर 140 150 मार्क विद्यार्थ्यांनी IBPS मार्फत जी एक्झाम झालेली आहे तुमची त्यामध्ये पडलेले आहेत. तर त्या ठिकाणी तुम्हाला मार्क पाडायचे आहेत आणि TET मध्ये फक्त पास व्हायचंय, क्वालिफाय व्हायचं आहे. तर तुम्हाला TET आणि टेटची जर एकत्रित तयारी करून घ्यायची असेल तर OO academy तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. अगदी तज्ज्ञ फॅकल्टी या ठिकाणी अवेलेबल आहे, ज्यांचे TET TET उत्तीर्ण झालेले आहेत ते शिक्षक वृंद तुम्हाला बालमानसशास्त्र सारखा अवघड विषय अगदी सोप्या स्वरूपामध्ये शिकवणार आहेत. तर त्याकरिता आपण ऑफर देत आहोत 999 रुपयामध्ये तुमची एक्झाम होईपर्यंत ही ऑफर असणार आहे. बालमानसशास्त्र, मराठी, इंग्लिश, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र हे सगळे विषय daily live classes plus recording स्वरूपामध्ये तुम्ही बघू शकता. बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे अकॅडमीचा, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि त्वरा करायचा आहे. लवकरात लवकर बॅच जॉईन करा, जेणेकरून जे लेक्चर स्टार्ट झालेले आहेत ते तुम्हाला पाहता येणार आहेत, वेळ वाया जाणार नाही, दिवस कमी कमी होत चाललेले आहेत. तर हे तुम्हाला यामध्ये टेस्ट सिरीज देऊ आपण, त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, ई बुक नोट्स असतील, टेस्ट किमान 30 तरी असणार आहेत, म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त सराव तुमच्याकडून करून घेतला जाणार आहे. आणि मी जे सांगितलेलं आहे त्यानुसार अभ्यासाचं नियोजन ठेवा. 100% तुम्हाला या परीक्षेमध्ये क्वालिफाय होणार आहात. टेटला पण फायदा होणार आहे या बॅचचा. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे आणि इंस्टाला फॉलो करायचं आहे. Okay, thank you.